नमस्कार, या चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. 16 ऑगस्ट हा दिवस मनोरंजन विश्वासाठी एक मोठ्या शोकवार्तेचा दिवस ठरला, कारण त्या दिवशी सुप्रसिद्ध अभिनेत्री, रंगभूमीपासून चित्रपट आणि मालिकापर्यंत प्रेक्षकांचं मन जिंकणाऱ्या ज्योती चांदेकर यांचं दुःखद निधन झालंय आणि या बातमीने संपूर्ण मराठी सृष्टी शोकाकुल झाली. एक कलाकार गेला म्हणजे फक्त पडद्यावरच एक व्यक्तिमत्व हरवतं असं नसतं, तर त्यांच्याबरोबर त्यांचा सहवास, त्यांची शिकवण, त्याची ऊब, त्याचा हसरा चेहरा, त्याचं बिनधास्त जगण्याचे तत्त्वज्ञानही कायमचं मागे राहतं, हेच या प्रसंगातून जाणवलं. ज्योती चांदेकर या नावामागे एक विलक्षण प्रवास दडलेला आहे. नागपूरमधील साध्या वातावरणात जन्मलेल्या या कलाकाराला लहानपणापासून अभिनयाची आवड होती आणि तेव्हा जेव्हा त्यांनी रंगभूमीकडे पाऊल टाकलं तेव्हा प्रेक्षकांनी पहिल्याच क्षणी त्यांचा प्रामाणिक अभिनय ओळखला. त्याच्या संवादफेरीत वास्तवदर्शीपणा होता, चेहऱ्यावरील भावनांचा सहज खेळ होता आणि आवाजातील ताकद इतकी प्रभावी होती की रंगमंचावर उभं राहिल्यावर त्या एकट्याचं व्यक्तिमत्व संपूर्ण सभागृह व्यापून टाकायचं. संगीस्त खड्ग, विठुराया, जसवंती दळवीचं नाटक यासारख्या प्रयोगात त्यांनी रसिकाचे मन जिंकली. प्रेक्षक त्यांना पाहून भारावून जायचे आणि त्या केवळ कलाकार राहिल्या नाही, तर त्या प्रेक्षकाच्या घरातल्या आईसारख्या, आजीसारख्या आणि कधी जिवलग मैत्रिणीसारख्या बनल्या. नाट्यप्रयोगाच्या पलीकडे त्यांनी चित्रपटसृष्टीतही दमदार कामगिरी केली. दे धक्का या चित्रपटातल्या त्या आईच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणलं. जोगवामध्ये त्यांचा अभिनय इतकं भावपूर्ण होतं की प्रेक्षकांच्या पात्रातील वेदना आपल्या मनात झिरपल्यासारख्या जाणवल्या. वास्तव्य आणि मोरया यासारख्या चित्रपटात त्यांनी कधी आई तर कधी आजीच्या भूमिका साकारत मराठी सिनेसृष्टीला मातृमायेचा स्पर्श दिला. दूरदर्शन आणि मालिकाच्या विश्वात त्यांनी आपला वेगळा ठसा उमटला. तुला पाहते रे, तुला शिकवीन चांगलाच धडा, ठरलं तर मग या मालिकेमधून त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या हृदयात खोलवर उतरलं. विशेष ठरलं तर मग मालिकेतील पुर्णा आजी ही भूमिका प्रेक्षकांना एवढी जवळची वाटली की तिचं निधन झालं हे ऐकून अनेकांनी सोशल मीडियावर लिहिलं, आजी तुम्ही स्क्रीनवर दिसलात की घरातल्या आपल्या आजीची आठवण यायची. हीच खरी ज्योतिताईची ताकद होती. त्या पडद्यावर दिसल्या की प्रेक्षकांना आपले कोणीतरी समोर आल्यासारखं वाटायचं. सेटवर त्या फक्त एक अभिनेत्री नव्हत्या, तर ते आपलेच व्यक्तिमत्व होत्या. प्रत्येकाला मार्गदर्शन करणाऱ्या, मायेचा हात ठेवणाऱ्या आणि मोकळ्या मनाने गप्पा मारणाऱ्या. सहकलाकार सायलीचे फोटो शेअर करत लिहिलं, तू फसवलंस आजी. अर्जुननी आठवणींना उजाळा देताना म्हटलं, तू फक्त सहकलाकार नव्हतीस, तू माझ्यासाठी एक गुरु होतीस. तुझं जगण्याचं बिनधास्त तत्त्वज्ञान नेहमी माझ्यासाठी प्रेरणा राहील. प्रिया भावनिक होऊन म्हणाली, तुझ्याशिवाय आपली सिरियल अपूर्ण वाटेल, सेटवर जेवण अपूर्ण वाटेल. तुझ्या मायेचा स्पर्श, तुझ्या पप्प्या, तुझं खेळकर हसू कायम मिस करेन. कधी वाटायचं की एवढी मस्ती करणारी ही बाई ॲक्शन कटच्यामध्ये कसं एवढं जादूचं परफॉर्म करते. अशा अनेक आठवणी प्रत्येक कलाकारांना शेअर केल्या. अस्मिता म्हणाली, आजी तू आहेस माझ्यासोबत. कल्पनाने डोळ्यात पाणी आणून म्हणाली, तुझं हसतं रूप कायम डोळ्यासमोर येतं. अश्विन म्हणाला, आजी तुझ्यासोबत मस्ती करताना आम्ही विसरून जायचो की तू खरंच आमची आजी आहेस की तू कुसुमने त्यांना माझी हिरोईन म्हटलं. दिग्दर्शक सचिन गोखले यांनी श्रद्धांजली देताना लिहिलं, the beauty of the exception, the grace. Jyotibai, तुमचं अस्तित्व सेटवर एक सकारात्मक ऊर्जा देत असतं. आता ती पोकळी भरून काढणं अवघड आहे. अशा शब्दात सहकलाकार, दिग्दर्शक आणि चाहत्यांना व्यक्त केलेल्या भावना हे सिद्ध करतात की त्या केवळ अभिनेत्री नव्हत्या, तर एक आई, आजी, मैत्रीण आणि मार्गदर्शक होत्या. त्यांच्या डोळ्यातून संवाद बोलण्याची ताकद इतकी प्रबळ होती की ते प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणीच यायचं. त्यांच्या संवाद फेरीतील सहजता, त्यांच्या हसण्यातील निरागसपणा आणि त्यांच्या वागण्यातील प्रामाणिकता यामुळे सगळे त्यांना खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबाचा भाग मानायचे. त्यांच्या जाण्याचे मराठी मनोरंजन क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली, कारण त्यांच्यासारखे साधेपणा, बिनधास्तपणे आणि मनापासून जगणारी व्यक्ती क्वचित भेटते. ज्योतिताईंचं आयुष्य म्हणजे एक प्रेरणा होतं. त्यांनी शिकवलं की जीवन कितीही अवघड असलं तरी त्यात आनंद शोधावा, प्रत्येक क्षण मोकळेपणाने आणि हसत खेळत जगायचा. आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांची भूमिका, त्यांचं हास्य, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं तत्त्वज्ञान कायम जिवंत राहील. मराठी मनोरंजन क्षेत्रासाठी त्यांचं योगदान अमूल्य आहे. त्यांनी साकारलेल्या भूमिका येणाऱ्या पिढीच्या अभिनयाच्या शाळा ठरतील आणि त्यांच्या व्यक्तिमत्वापासून मिळालेली शिकवण प्रत्येकासाठी जीवनाचा धडा ठरेल. त्यांच्या जगण्याची प्रेक्षकांच्या मनात निर्माण झालेली पोकळी कधीच भरून निघणार नाही, पण त्या कायम स्मरणात राहतील. कारण ज्योती चांदेकर या केवळ एक अभिनेत्री नव्हत्या, तर त्या मराठी मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात घर करून राहिलेले एक प्रेमळ आणि आपुलकीचं व्यक्तिमत्व होत्या. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. ज्योती चांदेकर यांच्या जाण्याने निर्माण झालेली ही पोकळी शब्दात मांडणं कठीण आहे. कारण त्या केवळ एक कलाकार नव्हत्या, तर ज्या घरातून दिसल्या त्या घरामधल्या लोकांच्या मनातील भावना, नात्याची ओढ, मायेची प्रतीक होत्या. त्यांचा स्वभाव इतका साधा होता की मोठं नाव असूनही त्या कधीच दुरावा ठेवत नसत. उलट सेटवर प्रत्येकाला आपल्या मायेच्या छायेखाली घेत. एखादा नवीन कलाकार जरा घाबरत असेल किंवा परफॉर्मन्सबद्दल साशंक असेल तर त्याला जवळ बोलावून धीर द्यायच्या. हसत हसत संवाद कसा म्हणायचा, भाव कसे दाखवायचे याबद्दल शिकवायच्या. इतकंच काय, तर कामाच्या पलीकडेही त्यांच्या बोलण्यातून जीवनाचे धडे मिळायचे. नाती जपणं, प्रतिष्ठा, क्षण आनंदाचं जगणं, कामाबद्दल निष्ठा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणुसकीपणा जपणं. त्यांच्या या शिकवणीमुळे सहकलाकारांनी त्यांना खरी आजी, खरी आई मानलं आहे. चाहत्यांनी पडद्यावर पाहिलं तेव्हा त्याचं रूप आपल्या जवळचं वाटलं. म्हणून जेव्हा त्यांच्या निधनाची बातमी आली तेव्हा सोशल मीडियावर हजारो चाहत्यांची एकच भावना व्यक्त केली, आजी तुम्ही अभियानाने आमच्या डोळ्यात अश्रू आणलेत, पण आज खरं आम्हाला रडवतंय. त्यांच्या अभिनयातील ताकद ही केवळ ही संवाद फेरीपुरतीच मर्यादित नव्हती, तर ती शरीरबोलीतून, नजरेतून, आवाजातल्या सूक्ष्म थरामधून भावना पोहोचण्याची एक विलक्षण कला त्यांच्याकडे होती. त्या ज्यावेळेस आईची भूमिका साकारत होत्या तेव्हा प्रेक्षकांना खरंच स्वतःच्या आईची आठवण व्हायची. आजीची भूमिका करताना त्यांची प्रेमळ, थोडा खोडकर आणि मायेने भरलेला स्वभाव पडद्यावर इतका सहजतेने उतरायचा की प्रेक्षक हसत हसत रडायचे. त्यांचे प्रत्येक सीन म्हणजे एक जिवंत अनुभव असायचा आणि म्हणून प्रेक्षकांनी त्यांना केवळ अभिनेत्री म्हणून नव्हे तर कुटुंबातील सदस्य म्हणून मानलं. त्यांचा सहवास आलेल्या कलाकारांना नेहमीच त्यांना एक गोष्ट सांगितली की ज्योतिताईसोबत काम करणं म्हणजे अभिनयाची शाळा शिकवणं होतं, कारण त्या स्वतः प्रत्येक सीन मनापासून करायच्या आणि इतरांनाही तेच शिकवायच्या. काम कितीही छोटं असलं तरी ते प्रामाणिकपणा आणि मनापासून करायचं, हीच तर खरी ओळख होती. आणि हीच शिकवण आजही मराठी मनोरंजन क्षेत्रातील अनेक कलाकारांनी मार्गदर्शन ठरत आहे. ज्योती चांदेकर यांच्या आयुष्यातील आणखीन एक खास पैलू म्हणजे तो आत्मविश्वसनीय उत्साह आणि सकारात्मकता. वय वाढत होतं, पण त्यांच्या चेहऱ्यावरील तेज, बोलण्यातील जोशपूर्ण लय आणि काम करण्याची आवड अजिबात कमी झाली नाही. उलट त्यांनी प्रत्येक क्षण हा अधिक उत्साहाने जगायचा निर्धार केला होता. सेटवर तासनतास शूटिंग झाली तरी थकव्याचा लवलेशही त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नसे. त्यांनी नेहमी हसतमुख असायचं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शिकवायचा आणि सहकलाकारांनाही शिकवायचं की जीवनात कितीही समस्या आल्या तरी ते आपल्याला तोडू नयेत, त्यातून आनंद शोधायला हवा. तरुण कलाकारांना नेहमी प्रेरणा मिळायची, कारण ज्यांना आयुष्याच्या प्रत्येक वळणावर संघर्ष करून यश मिळायचं असतं त्यांच्यासाठी ज्योतिताईचं जगणं बिनधास्त तत्त्वज्ञान म्हणजे खऱ्या अर्थाने मार्गदर्शक दिवा ठरायचा. त्यांच्या कलाकृतीकडून पाहिलं तर लक्षात येतं की त्यांनी ज्या भूमिका साकारल्या त्या फक्त पडद्यापुरत्याच नव्हत्या, तर प्रत्येकाच्या मनात खोलवर रुजलेल्या होत्या. दे धक्कामध्ये त्यांनी आईची भूमिका इतक्या जिवंतपणे केली की ती प्रेक्षकाच्या पडद्यामागील संघर्ष आपल्या घराचाच वाटला. जोगवामध्ये त्यांनी आयुष्याचे कटू वास्तव्याला इतकी प्रभावीपणे मांडलं की डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तर मोरया आणि वास्तव्यामध्ये त्यांनी साकारलेली मूळ मातृमूर्तीही ताकदीची आणि भावनिक अशा दोन्ही छटांना नटलेली होती. मालिकामध्ये तर त्यांनी एक वेगळंच विश्व उभं केलं. तुला शिकवीन चांगला धडा, आईसमान व्यक्तिमत्व तुला पाहते रे, आधार देणारी स्त्री आणि ठरलं तर मग म्हणजे पूर्णा आजी म्हणून त्यांनी प्रेक्षकाच्या हृदयात कायमचं स्थान मिळवलं. विशेष म्हणजे त्यांनी साकारलेल्या प्रत्येक पात्रात आपलेपणाची आणि मायेची, वास्तवाची एक अद्भुत गुंफण होती, जी त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवत होती. त्यांनी अभिनय कारकिर्दीचा इतकं व्यक्तिमत्व अजूनही प्रेरणादायी होतं. सध्या घरातून आलेली ज्योतिताईंनी आपल्या मेहनतीच्या जोरावर आणि अभिनयावरील.